नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं कुरेश शहा मोटिवेशनल मार्केट इन्फॉर्मेशन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. या मंडीमध्ये काय भाव ओपन होतात ते दाखवण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत मित्रांनो. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्ह्युअर्सनी जे बघताय मित्रांनो, प्रत्येकाने लाईक करत चला मित्रांनो. आपल्या लाईकमुळं या मार्केटमध्ये येऊन व्हिडिओ बनायला मला पण प्रोत्साहन भेटते मित्रांनो. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करत चला मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज उशीर न करता आजचे आपण भाव दाखवूया. तर सध्या वाजलेले बघा साडेचार वाजलेले आणि आजची तारीख आहे जी अठरा जुलै दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज व्हिडिओला येण्याकरता उशिरा झालेला आहे, कारण काय होतंय आता जी फोरचं मार्केट जे आहे ते थोडं उशिरा ओपन होत आहे, कारण जे आपले बाकीचे जे मिरची राहते ते लवकर मार्केटमध्ये येतात दोन वाजेच्या अगो नंतर, मग चार वाजेपर्यंत जेमतेम कुठलेही व्यापारी भाव उघडत नाही, त्यामुळं व्हिडिओ येण्याकरता उशीर होत आहे मित्रांनो. तो मित्रांनो सध्या आता जे भाव आहे ते सध्या सुरू झालेले आहे हळूहळू, परंतु आज थोडीशी जी फोरमध्ये घसरण जाणवते मित्रांनो, त्यामुळे मार्केट ओपन होण्याकरता पण उशीर झालेला आहे. तर मित्रांनो, ज्या आपण आजचे भाव जाणून घेऊया. तर आज मिरची बघा शिमला, शिमलाचे जे भाव आज चालू होते ते पंचेचाळीस रुपयापासून तर पन्नास रुपयापर्यंत गेलेली आहे मित्रांनो, चांगली सुपर क्वालिटीची. त्यानंतर मित्रांनो पिकाटोर, पिकाटोरचे जे भाव आहे मित्रांनो आज ते तीस रुपयापर्यंत पिकाटोर घेण्यात आलेली आहे, तीस रुपये. त्यानंतर मित्रांनो ज्वेलरी, ज्वेलरीचे हे पंचावन्न ते साठ रुपये भाव ज्वेलरीचे आज मार्केटमध्ये घेण्यात आले. त्यानंतर मित्रांनो बळीराम, बळीरामचे आज अडतीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत घेण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो काल एक कमेंट होतं गोबी फ्लॉवरचं, गोबी फ्लॉवर आज तेवीस रुपये मार्केटमध्ये खरेदी झालेली मित्रांनो. आणि जे आपलं आज गवार पण होतं एक ठिकाणी, त्याचे पण मी भाव घेतले पन्नास रुपये गवार गेलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा आता साडेचार वाजलेले, साडेचार वाजता जे मार्केटचे जी फोर मिरचीचे जे भाव आहे ते सध्या मार्केटला सुरू आहे पंचावन्न रुपयापासून साठ रुपयापर्यंत खरेदी होत आहे. पंचावन्न ते साठ, कुठं सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये पण घेण्यात येत आहे. आता जेमतेम दरातून पंचावन्न रुपयापासून आज सुरुवात झालेली आहे साठ रुपयापर्यंत. थोडीशी आज घसरण आपल्याला जी फोर मिरचीमध्ये जाणवते, त्यामुळे पण व्हिडिओ येण्याकरता थोडासा उशीर होतोय. ज्या दिवशी मित्रांनो तेजी असते त्या दिवशी लवकरच मार्केट सुरू होतो आणि ज्या दिवशी थोडंसं एक भावात घसरण असेल त्या दिवशी मार्केट उघडायला पण थोडासा वेळ लागतो. तर मित्रांनो असेच आपण या मंडीचे रोजचे भाव बघण्याकरता या चॅनलला स नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो. आपले लाईक कमी येत आहे, दोन हजार अडीच हजार व्ह्यूज मागे फक्त दोन तीनशे लाईक येत आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. आपण असेच दर दिवशी या मंडीचे व्हिडिओ दाखवत राहू. तर मित्रांनो उद्या पुन्हा भेटूया एक नवीन भाव एक नवीन दिवस घेऊन. तोपर्यंत चॅनलला शेअर करा आणि लाईक करत चला मित्रांनो. धन्यवाद.